हॅलो गाईज, आम्ही आला आहे मासे पकडायला. हे लोक पकडतायत
दोन तास झाले, एक पण मासा लागला.
आणि हे लोक पकडून दमले, निघाले. Three hours before.
होय.
या रस्ता केला, रस्ताच झाला तिथं खाली ते गणपती देवाला पर्यंत, नारवती गणपती देवळ आहे तिथं.
त्यांच्या त्या कुठे बागेत ना पण वाटाय ना ते.
ती ती तीच आमका इथनं हतनं समोर जायला.
इथून आपल्याला लय वरती जायला लागेल, इथून गेला तर.
हो, इथनं बराच वर जायला
हो, इकडं बागत बाहेर जायला लागेल.
लय सर्व कचरा आला असेल आता.
मग सांगितलं तिथे जाऊन होता.
कसं बागत जायला लागेल, खायनं वाट नाही बिना धंदा तिकडं बागत जायला लागेल.
वीर्या, तू इथं सुट्टी आम्ही निघतो.
आणि तू गरवणी करायला बापूस बरोबर आहे.
बापसामोर आलोय, बाबा समोर आलोय,
हा, बाबासून सांगून आला
बाबाच्या समोर, बापसा समोरून आलोय.
होय काय?
तू फोन लावते ना.
रतूचा नंबरच नाही माझ्याकडे. नवीन मोबाईल घेतला ना तिने.
काय बोलत
नाही, शपथ नाही. मी कशाला खोटा बोलू?
हो, काय म्हणताय? मग इथं पुलावर बघता, कुठनं वाट आहे इथे पुलावर जायला? तिथून जायला.
मोबाईल पडला तुला काही जड असता ना आणखी माझे लावले असते बरोबर.
बाटल्या कुठे तुमच्या?
हम्म हम्म चला
गेला हाड परत. घेतला घेऊन गेला.
<laughs> गेट बघायचं घुमवायचा. देवा काय काय लोका करतील. चला तर फायनली मग आम्ही आणलोय धरणावर मासे पकडायला. इकडे खाली धरण आहे, आम्ही जातोय धरणाच्या पुलावर. ते पुढे पूल आहे, वाट चुकले वाटतंय. गुलाम जो वाटचा टोकतात. हिला धरणावर जायचं तर पर्यावरण येत आहेत. त्या आईने सांगितलं आणि तू समजला नाही काही? हा
तुमको भी बोलने के आगे
हा
बुद्धे
आईला इथे वीर आहे वाटतं. वीर आहे, वीर आहे, वीर आहे. मोबाईल पडला तर झाला सत्यानाश. चला हे काय, मी पण नाही बघितली, मी पण आताच बघतोय खाली काय खड्डा आहे.
धडपडलं असतं गेलं असतं.
धडपड धडपडला तर गेला. इकडे काय याला इकडून आलो, मगाशी समोर गेला, आता इकडे जायचंय. आहे काय चूक पाऱ्यावर एवढ्या लवकर पारा कसा लागला? ए धरण कसा संपला? दे पिशवी घेतोय. नाही मला लक्षात नाही. चल
ब्लॉग घेऊन येतो.
आरामात, पाय दुमडू नको, झो वाट लावशील.
मस्त खाऊन खाऊन फुल
हं?
काय हा शिळ्या ती बाहेर आहेत काय? आरामात खालते कर, खालते कर. पायाला मासा आहे.
किती वाजले?
पावणे दोन.
कोण आहे? तुझी बघ लवड्या आली.
काढ काढ.
हा पण जरा मोठा मासा झाला बघ.
अबे ह्याला लाव, अबे ह्याला लाव, अबे ह्याला लाव, अबे ह्याला लाव गरीला. अबे ह्याच्यावर आहे.
तुझं
अब
झाड तू आता. हा बघ, हायला हे कलाकार आहे.
एका बॉलचा हा सामना. आता बॉल टाकलेला आहे रोशन शिंदे यांनी. बघूया बॉल बॅटला लागतो की विकेट पडते. बॅटला लागण्याचा प्रयत्न. काय बोलतोय मी? येतय की नाही, येतय की नाही? आला, अरे लागला, लागला, लागला.
हा
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
हा कोण
<laughs>
काय करू?
हर कारागीर, कारागीर. आता मोडला झाडात अडकवला.
आलो खाली.
घरी तुटले या कारागिरांना. बिबट्या बिबट्या
बिबट्या काढतोय. काय संपलं सर्व? अरे सर्व संपलं. आता गांडू मग तुम्ही
अडक.
कायच नाही रे गांडूल दे जरा दे पिल्या गांडूल.
मोठा प्रयत्न, मोठा प्रयत्न करण्याचा रोशन शिंदे.
बाबा तिकडे पाठी पाठी.
काय भेटत नाही आहे. कुठं आहे?
अरे पाहिजेच पण बाबा इथे पाहिजे
किमा पाव ची लाव मी नाही.
जरा लांब तो सर्व संपूया. वाजले किती परफेक्ट टाइम मग.
अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
हा
आलाय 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 महादेवा, देवा रे देवा, महादेवा आला आला आला, अरे आला, अरे आला, अरे आला, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर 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 हर.
काढ.
मोठाच्या मोठा मासा, काय केवढासा वेळ. बिबट्या काढण्याचा प्रयत्न.
बिबट्याचा का कलर आहे पण बाकी काय नाही आहे.
बिबट्या काढलेला आहे बिबट्या.
अगे लाव जरा लागे त्याला जाता जाता काढला शेवटी.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. बिबट्या काढलेला आहे बिबट्या. संडे गले अडकवताय, गले अडकवताय झाडावर.
जरा लाव अजून तर लाग.
हॅलो गाईस, आम्ही आला आहे मासे पकडायला. हे लोक पकडतायत
दोन तास झाले एक पण मासा लागला.
आणि हे लोक पकडून दमले, निघाले. इकडे काहीतरी बघूया. हे आमचे कलाकार झाड झाडावर अडकवतात गऱ्या. काय कामाचे नाही.
साप आला काढ, साप आला बघ, साप आला काढ
इकडे काढतायत, काढलं नाही, काढलं नाही काहीतरी. काय काढलं
काढ गाण काढू
काय नाही. इकडे दाखवतो मासे, दाखवतो तुम्हाला. थांबता मी पाय अडकला. अरे थांब, मासं बघूयात. एवढं मासं पकडलेलं आहे.
किती तुटते एवढं
बिबट्या मासा, बिबट्या.
ते
आणि इकडं कुठं मग, आणि इकडं काय पिचकांड्या, काय काय म्हणतात त्यांना मला नाही माहित.
मधू मासा पाहिजे.
या पिचकांड्या. बारीक सुरीक मासं पकडलेलं आहे.
गोट्या वाढवायसाठी उपयोग आहेत त्या.
कमी होण्यासाठी.
मग चला आता जाऊया.
पिशवी घे तर.
घ्या चला.
घे लवकर लवकर.
मासे नाही भेटले तरी हा सीन एक नंबर आहे, काय पण बोला. हा बघा, हे सगळा हा सगळा मोठा धरण,
वास येते.
हा मोठाच्या मोठा धरण आहे इकडे हा.
हा धरण आहे.
हुसन तेरा तौबा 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 तौबा, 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 हुसन तेरा तौबा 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 तौबा।